मंडळी नमस्कार, मी प्रवीण ताळे. आमची गावरान नदी टीम आली ती अलिबागली. अलिबागचा हा जर परिसर म्हटला आता निसर्गरम्य असा परिसर आहे. काय समुद्र किनारा राजो, या ठिकाणी मोठे मोठे ऐतिहासिक वास्तू आहेत. कान्होजी आंग्रे याची समाधीस्थळ आहे, त्यानं बांधलेला एक कुलाबानाचा किल्ला आहे. पण मी मांडव्यापासून आलो तर अलिबाग जाताना मला या ठिकाणी बच्चू भाऊचे मोठे मोठे बॅनर दिसले. या ठिकाणी अशा काही कमानी आहेत, ज्या कमानी तयार केलेल्या दिसल्या. म्हणजे या ठिकाणी हक्क यात्रेचा काहीतरी कार्यक्रमाचं आयोजन सकाळच्या तारखेत केला आहे. योगायोग पहा, इकडे आलो आणि हा मला कार्यक्रम दिसला. तर या पूर्ण रोडनच ते सर्व सध्या ज्या आहेत त्या कमानी लावून ठेवल्या आहेत. तर बच्चू भाऊचा कार्यक्रम चला ठीक आहे, विदर्भात ठीक आहे, आपल्या इकडे ठीक आहे, पण कोकणासारख्या या एरियात हा कार्यक्रम असल्यानं मी विचारात पडलो. तर नंतर असं माहीत झालं की या बाजूनं अंदर बच्चू भाऊच्या कार्यक्रमाचं स्थळ आहे आणि बच्चू भाऊच्या जिल्ह्याचं राय हा रायगड जिल्हा आहे, ते रायगड जिल्ह्याच्या कार्यालयाचं उद्घाटन आहे. तर जे आहे समजा आपले ना जातीसाठी ना धर्मासाठी आला लढ्या शेतकरी मच्छीमार दिव्यांग मेंढपाळासाठी असा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत आमचे सचिन भाऊ सोळंके, सचिन भाऊ सोलंकी याचं नेमकं याच्यावर काय म्हणणं आहे ते आपण ऐकू. त्याची मुलाखत घेऊ लहान चुकी, पाहू काय म्हणणं आहे. तर रायगड जिल्हा अध्यक्ष असणारे सचिनजी साळुंके माझ्यासोबत आहेत. सचिनजी नमस्कार, कसे काय बा?
नमस्कार. नमस्कार. मस्त एकदम, खूप छान
मस्त, खूप छान. रायगडला भेट झाली ती आपली, आज योगायोगानं आलो अलिबाग आणि तुमची पुन्हा भेट झाली.
भेट झाली. बर,
बरं चला ठीक आहे. या ठिकाणी जर विचार केला तर प्रहारच्या कार्यालयाचं उद्घाटन आहे, बच्चू भाऊ हक्क यात्रेनिमित्त येऊन राहिले म्हणते इथं.
हां, बरोबर,
पण चला ठीक, एक गोष्ट मला समजली नाही की विदर्भ ठीक आहे, मराठवाडा ठीक आहे, पण यात कोकणात बच्चू भाऊ सारखे शेतकरी नेते इलाकाचा मला प्रश्न चिन्ह पडला आहे.
बर, हम्म हम्म बघा, तुमच्याकडे शेतकरी जास्ती प्रमाणात आहेत, पण आमच्या कोकणामध्ये मच्छीमार, दिव्यांग, मेंढपाळ शेतकरी पण आहेत आमच्याकडे.
हा
फार मोठी शेती नाही, पण छोटी शेती आहे आमच्याकडे.
हा हा
म्हणून बच्ची आता बच्चूभाऊ हजार किलोमीटर लांब आहे, विदर्भ कुठे आणि कोकण कुठे आहे, बरोबर ना?
हा हा
तर आमचं बच्चूभाऊवर एवढं प्रेम आहे की मच्छीमारांसाठी बच्चूभाऊनी खूप आमच्यासाठी केलेलं आहे.
हम्म हा
त्याच्यामुळं बच्चूभाऊ इकडे येत्या उद्या येणार आहेत आमच्याकडे नऊ तारखेला, गुरुवारी उद्या आमच्याकडे हक्क यात्रा आहे.
हा हा
तर त्यानिमित्तानं बच्चूभाऊंचं आम्ही खूप मोठ्या प्रमाणात स्वागत केलेलं आहे. तुम्ही दाखवा तुमच्या चॅनलला कधी वेळ मिळेल तसा.
बरं, हे गोष्ट मला समजली. आता बोलताना तुम्ही सांगितलं दिव्यांगाचा दिव्यांग, मला एक गोष्ट समजत नाही की शासनाच्या इतक्या मोठ्या मोठ्या योजना, शासकीय एवढे मोठे मोठे नेते आहेत, राजकीय मोठे मोठे पुढारी आहेत, त्या बच्चू भाऊजवळ काही मोहनी आहे काय की ब ते मोहनी एकदा दाखवली की लोक ते ठरवतात.
हम्म
मी कोण्या ठिकाणी पाहतो बच्चू भाऊच्या कार्यक्रमात ते दिव्यांग बंधू पळतच येतात हो एकदम.
दिव्यांगांचा आणि शेतकऱ्यांचा आणि मेंढपाळ्यांचा जादूगार आहे बच्चू कडू.
हा हा हा
हा जादूगार आहे. त्याला एकदा एक माणूस भेटला की तो त्याचाच होऊन जाते.
हा
आणि हे जे सरकारची लोक आहेत, हे सरकार जे आहे हे नालायक सरकार आहे.
हा हा हा
बच्चूभाऊ त्यांना नालायक जसे नालायक आहेत त्यांना त्यांची जागा दाखवून देईल आणि म्हणून ही हक्क यात्रा करते बच्चूभाऊ.
हा हा. हा.
म्हणून आज चांदा ते बांधा फिरतो आहे, आलं लक्षात.
हा
आणि बच्चूभाऊ प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे खूपच प्रेम आहे. बच्चूभाऊसाठी जीव देणारे लोक आहेत.
हो.
आम्ही एवढ्या लांबचे आहेत, आमचा काय संबंध आहे तिकडे अमरावती आणि आमचा अलिबाग?
हा, नाही.
मग आहे का नाही ना. प्रेम आहे आमचं बच्चूभाऊवर. जादूगार माणूस आहे बच्चूभाऊ.
मला एक गोष्ट की महाराष्ट्रभर सध्या बच्चू भाऊचे दौरे चालू आहेत, त्या दौऱ्याचा एकच विषय आहे की बाबा शेतकऱ्यासाठी कर्जमाफी आणि अठ्ठावीस ऑक्टोबरले एक मोठा नागपूरले कार्यक्रम आयोजित केला आहे.
हां हां
तर शेतकऱ्यासाठी कर्जमाफीसाठी बच्चू भाऊच एकटे राजे हे करतात, बाकी जे ना कर्जमाफीच्या नावानं मतदान मागतलं ते चुपचाप बसले आहे.
दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये एकच आमचा जादूगार आहे.
हा हा
जादू दिसेल. फडणवीसच्या घरी बसणार आहे आम्ही आठ दिवस दहा दिवस, जोपर्यंत कर्ज माफ करत नाही, दिव्यांगांना पैसे वाढवून देत नाही, घरी बसणार आहे.
हा हा हा
आणि ती जादू आता दिसणार आहे. तर तुमच्या सगळीकडे झाले सगळी यात्रा, आता आमच्या कोकणात आलेत बच्चूभाऊ.
हा
कोकणात म्हणजे आम्ही बोलवले भाऊ ना, या इकडे बघा काय आहे कसं काय आहे ते, किती लोक. आणि आमचा कैवरीत तो आहे, दिव्यांगांचा तो आहे, शेतकऱ्यांचा तो आहे.
हम्म
पण आमच्याकडे एवढे शेतकरी नाही, पण चांगले आहेत, बरे आहेत. पण आता मच्छीमार आहेत, मच्छीमारांचे खूप प्रश्न आहेत.
हम्म हम्म
बच्चूभाऊन खूप प्रश्न सोडवले, आता सोडवत आहेत. आणि अठ्ठावीस तारखेला आता बघा कसा धमाका होईल, तो सुटणार नाही.
हम्म
फडणवीसला द्यावंच लागणार आहे, आमच्या मागण्या पूर्ण करावंच लागणार आहे.
आता उद्या या ठिकाणी बच्चू भाऊचा खास कार्यक्रम आयोजित केला आहे. कोणत्या प्रकारचे नियोजन आहे, किती प्रहारी येतील, किती दिव्यांग येतील आणि कोणत्या प्रकारचे आता दिव्यांग लोक जर म्हटले राजू चालता येत नाही, बोलता येत नाही, डोळ्यानं दिसत नाही, तोंडानं बोलता येत नाही, कानानं ऐकू येत नाही, असे काही काही लोक आहेत.
हां हां हो ना, नाही हां
तर एकूण कोणत्या प्रकारचा कार्यक्रम आहे आणि या ठिकाणी कोणत्या प्रकारचं आपण व्यवस्थापन ठेवलं आहे?
बघा, मच्छीमार आणि दिव्यांग आमच्याकडे जरा जास्ती आहे.
हा
आणि ह्यांनी ह्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात आमच्याकडे येणारे जिल्ह्यातलेच लोक, हा जिल्ह्याचा कार्यक्रम आहे तरी पंधरा ते वीस हजार लोक येतील इकडं.
हा हा
आणि प्रहारचे संघटनेची माणसं, आमच्या पक्षाची माणसं, पंधरा वीस हजार लोक येतील.
हा हा
आम्ही आता तुम्ही बघितलं असेल, तुमच्या कॅमेऱ्यात कधी दाखवा, तुम्हाला वेळ मिळेल तसा, किती प प आम्ही तयारी केलेली आहे.
हा हा
गाव गावोगावी जाऊन आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांची भेट घेतली, त्यांना समजून सांगितलं आहे काय कसं काय कसं काय नाही ते. आणि दिव्यांग आमचे खूप भाऊंना मानतात आणि त्यांचे प्रश्न त्यांनी सोडवले.
हा
त्याच्यामुळं उद्या भाऊ उद्या जेव्हा अकरा वाजता इथे येतील त्यांचं जंगी स्वागत आम्ही करणार आहोत.
हा
आम्ही कोळी समाजाने आम्हाला इथं एक ब्रास बँड त्यांचा दिलेला आहे.
हा
महिला आमच्या त्यांच्या नाचत नाचत त्यांना आम्ही आमच्या कार्यालयापर्यंत म्हणा किंवा आमच्या त्या मंडप आम्ही जिथे पेंडॉल केला आहे तिथपर्यंत, म्हणजे इथेच या जागेवर आपण जिथे उभा आहोत इथे तिथून नाचत इथे आणणार आहोत.
हा हा हा
आणि तुम्ही ती बघाल आणि ती माझ्या तुमच्या चॅनलला दाखवा, अशी माझी इच्छा आहे.
तर अलिबाग फिरायसाठी आलो होतो आणि अलिबाग फिरायला आल्यानंतर या ठिकाणी सचिन भाऊची योगायोगाने भेट झाली. म्हणजे तसा फोन लावणार होते ते पण योगायोग पाय हे आले, आमची टीम पूर्ण आली. बरं, एक पहिल्यांदा बच्चू भाऊ सारखा माणूस या ठिकाणी येत आहे. आता हे चेहरे आपली याची याच्यासोबत भेट होते, यांच्यासोबत हे हे चेहरे आहेत, हे सारे लोक आहेत, हे सारे लोक या ठिकाणी असतात.
हा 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 मुजफ्फरभाई ये नाही हा
तर एक कोणता उत्साह आहे बच्चू भाऊ या ठिकाणी येऊन राहिले त्यानिमित्त, उत्साह कोणता आहे, कशा प्रकारचा आहे?
अलिबाग अलिबाग गावात अख्खी दिवाळी झाली आमची. बघा तुम्ही दिवाळीचा जो आनंद असतो ना, तो आनंद आहे आज आमच्याकडे, कारण की बच्चूभाऊ येऊन राहिले.
हा हा हा
बच्चूभाऊनी एवढ्या वर्षामध्ये कधी आले नव्हते, आले होते पण आज सरकारी कार्यक्रमाला आले, कशाला आले, पण आज त्यांचं कार्यालयाचं उद्घाटन होत आहे इथं.
हा. हा
आज प्रहार जनशक्ती पक्षाचं रायगड जिल्हा मध्यवर्ती कार्यालय इथे होत असते आणि त्याचं उद्घाटन पण आम्ही उद्या करत आहे त्या निमित्ताने.
हा हा
त्याच्यामुळं आमच्या मनात आणि आमच्या सगळ्या जनतेच्या मनात खूप आनंद आहे.
तर हे होते सचिन दादा साळुंके. सकाळी येऊन राहिले म्हटलं बच्चू भाऊ अलिबागात. या ठिकाणी प्रहारच्या कार्यालयाचं उद्घाटन आहे आणि बच्चू भाऊ अं, म्हणजे मौनीच माणसाना काय निरा शिवछाव करते, जादूगर जादूगर.
जादू जादू जादूगार.
ज्या ठिकाणी गेलो लोकच मलाच तर समजत नाही. दोन चार पाच सहा कार्यक्रम योगायोगांना त्याचे कव्हर केले आणि बोलावतात ते मला काही ठिकाणी ते की आबा तुम्ही पहा. तर एक जादूगर म्हटलं सचिन भाऊ, बच्चू भाऊ सकाळी येऊन राहिले म्हटलं अलिबागात आणि त्यासाठी
दिव्यांगांचा, मच्छीमारांचा आणि शेतकऱ्यांसाठी जो लढणारा हा माणूस जादूगर आहे, म्हणून तेवढी महाराष्ट्रातली जनता त्याच्या मागे आहे.
हम्म.
कोकणातली सोडून द्या, अख्ख्या महाराष्ट्रातली आहे. चांदा ते बांधा बच्चूभाऊ सगळ्यांना बांधून आता घेऊन जातील नागपूरला न फडणवीसचे वांदे करून टाकतील.
हा हा.
हा.
असे उद्या बच्चू भाऊचा कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम तर आपण गावरान नाईन्टीवर पाहू आज, पण या ठिकाणी आल्यावर मला ज्या पद्धतीचा उत्साह दिसला किंवा ज्या पद्धतीची तयारी दिसली, म्हणजे अचलपूरचा माणूस अलिबागमध्ये येऊन राहिला. हो, सगळा कार्यक्रम कसा होता तर पहा. आणि सचिन भाऊ पुरे आयोजकात मधल्या कार्यक्रमाचे आयोजकच आहे.